अखेर परभणी जिल्ह्याला लाल दिवा मिळणार असल्याची विश्वसनीय माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून परभणी जिल्ह्याला हुलकावणी देणारा लाल दिवा आता मिळणार आहे. जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर यांचं मंत्रिमंडळात स्थान निश्चित झाल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असून आज सकाळीच त्यांना याबाबतचं बोलावणं आलंय. त्यानंतर आमदार मेघना बोर्डीकर या नागपूरला रवाना देखील झाल्याची माहिती मिळतीये. परभणी जिल्ह्यात माजी मंत्री सुरेश वरपुडकर आणि माजी मंत्री फौजिया खान यांच्यानंतर मंत्रिपद मिळालेलं नव्हतं. जिल्ह्याला बाहेरचाच पालकमंत्री मिळालेला आहे. त्यामुळं जिल्ह्यातील विकास कामांना म्हणावी तशी चालना मिळाली नसल्याचं सांगण्यात येतं. परभणीचाच पालकमंत्री मिळावा अशी गेल्या अनेक वर्षापासून परभणीकरांची मागणी होती. या महायुती सरकारच्या काळामध्ये परभणीला आता लाल दिवा मिळणार असून परभणीचाच पालकमंत्री मिळणार आहे. आमदार मेघना बोर्डीकर यांना मंत्रिमंडळामध्ये शपथ घेण्यासाठी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दूरध्वनी करून मेघना बोर्डीकर यांना नागपूरला बोलावलं आहे. त्या अनुषंगानं मेघना बोर्डीकर या नागपूरला रवाना देखील झाल्या आहेत. आज त्यांचा शपथविधी होऊन परभणीला परभणीचाच पालकमंत्री मिळेल अशी माहिती मिळतीये.